झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
भरधाव वाहनाच्या धडकेत बहीण भाऊ जागीच ठार. निजामपूर नजीक वासखेडी शिवारातील घटना. आठवडे बाजारातून परतताना घातली काळाने झडप. धुळे जिल्ह्यातील निजामपूर नजीक सरवड कोंडाईबारी राजमार्गावरील वासखेडी शिवारात भीषण अपघात झाला. आठवडे बाजारातून परतणाऱ्या बहीण भावांच्या मोटरसायकलला मागून भरधाव येणाऱ्या वाहनाने जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की वाहनाच्या धडकेत मोटरसायकलस्वार नजीकच्या खडकी नाल्यात पडले, तर थोड्या अंतरावर वाहनही उलटले. या अपघातात वासखेडीतील रहिवासी तुषार नेरकर आणि त्यांची चुलत बहीण संगीताबाई अनिल सूर्यवंशी हे दोघेही जागीच ठार झालेत. अपघात घडताच वाहन चालक तेथून फरार झाला. या घटनेची माहिती मुरलीधर नेरकर यांना कळताच त्यांच्यासह वासखेडी गावातील नातेवाईक वैभव सूर्यवंशी, जितेंद्र दहिते, जगदीश साबळे, रावसाहेब देवरे, विलास नांद्रे यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. संतप्त रहिवाशांनी काही वेळ रास्ता रोकोही केला. निजामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक हनुमंत गायकवाड यांनी आपल्या ताफ्यासह तत्काळ घटनास्थळी जाऊन परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. या दोन्हीही भाऊ बहिणींवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले, तर मुरलीधर नेरकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी हेमंत महाले, झेप मराठी, निजामपूर. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.